दिवसांपासून pune शहरात आणि पुण्यातील घाटमाथ्यावर हा मुसळधार पाऊस कोसळत आहे, ज्याच्यामुळे pune शहरात पावसाचा हाहाकार आपल्याला पाहायला मिळतोय. pune शहरात वाहणाऱ्या मुठा व मुळा नदीत खडकवासला धरणातून विसर्ग जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. आता मी पुण्यातील सिंहगड रोडवरील एकतानगर परिसरामध्ये आहे. इथे आपण बघू शकता की पूरजन्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. विशेषतः आज खडकवासला धरणातून सकाळी 10 वाजता 40,000 क्युसेकने जे आहे ते पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. याचा सर्वाधिक फटका जो आहे तो एकतानगर परिसरातील सोसायट्यांवर झाला असून खरं तर काल रात्रीपासूनच या सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यामुळे नागरिक जे आहेत ते धस्तावले, घाबरलेले आहेत. तसंच नागरिकांचं असं म्हणणं देखील आहे की दरवर्षी आम्हाला फक्त आश्वासनच मिळतं, काही समस्या सुटत नाहीत, ठोस उपाययोजना देखील होत नाहीत, अशा संतप्त प्रतिक्रिया या एकतानगर परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहेत. आता इथे प्रशासनाकडून वारंवार जे ते महानगरपालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात येत आहे. आता आपल्या सोबत इथे स्थानिक नागरिक आहेत जे सोसायटी बाहेर बसलेले आहेत. ताई, काय सांगाल, कधी तुम्हाला या सगळ्यातून सांगण्यात आलं?
नको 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 नको, कुछ ना बोलो, कुछ ना बोलो, कुछ ना बोलो। है घर में मन के पानी आता है, का फायदा नहीं है।
काय काय?
कधी तुम्हाला या सगळ्याच्या बाबतीतच्या ज्या सूचना आहेत त्या देण्यात आल्या?
पाऊस पडल्यापासून कॉर्पोरेशनची लोक, अग्निशामकच्या दलाचे लोक आलेली आहेत. बाकी आमच्याकडे कुणी आलेलं नाहीये. आणि ह्या वर्षी पण आमच्या संसाराचं उद्ध्वस्तच होणार आहे असं आम्ही मान्यच केलेलं आहे. आणि गेल्या वर्षी पण अख्खा संसार उद्ध्वस्तच झालाय, तरी पण आमच्याकडे कुणी लक्ष नाही दिलेलं. पाण्याचं पण ते म्हणले होते आम्ही भिंत बांधू, तुम्हाला पुनर्वसन करून देऊ, पण कुणी आमच्याकडे आता ह्या वर्षी आलं नाही. गेल्या वर्षी निवडणुका होत्या म्हणून सगळे आले होते.
तुम्ही इथे जे तुमचं कोणत्या मजल्यावरती घर आहे,
खाली ग्राउंडलाच आहे, ग्राउंडलाच आहे आमचं.
किती नुकसान झालं?
आमचं लाखोचं नुकसान झालं गेल्या वर्षी.
बस हो गया बोलने का, बोला फायदा नहीं है।
प्रशासनाकडून नागरिकांना बाहेर काढण्याचं काय?
आहेत हा?
प्रशासनाकडून नागरिक म्हणजे महापालिकेकडून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी काल रात्रीपासूनच प्रयत्न
हो, कालपासूनच लोक आहेत इथं. पाऊस आल्यावरती लोक सारखे आहेत कॉर्पोरेशनचे अग्निशामक दलाचे, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाहीये. पण बाकीचं जे आम्हाला आता जे पाण्याचं आता भीती बसली, आता ते आम्ही काय करायचं? जीव मुठीत घेऊन बसलोय. लहान लहान मुलं आहेत आमची, कुठं जाणार आम्ही?
अगले साल तो पानी आया पूरा मिला 10,000 मिला।
काय सांगाल बरं, एवढी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
काय सांगायचं आता सांगा तुम्ही. पाण्यामध्ये नुकसान काय होतं सांगा बरं तुम्ही. म्हणजे हा कसा प्रश्न विचारता तुम्ही? आज तुम्ही बघता, तुम्ही स्वतः पाण्यात उभं राहून रेकॉर्डिंग करताय, न्यूज करताय, याचा खरं शासनाला याचा परिणाम होतो का, फरक पडतो का काही? जर फरक पडत नाही तर न्यूज का बनवता?
आमच्यापर्यंत जर तुम्हाला मदत पोहोचवायची नाही, न्यूज चॅनल कशासाठी आहेत? शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हो ना.
पण मागच्या वेळेस शासनाने आश्वासन दिलं होतं ना,
फक्त आश्वासनच ना नेहमीप्रमाणे, म्हणून तर जनतेचा कुठेतरी विश्वास उडत चाललाय ना शासनावरचा, हो की नाही? का वोटिंग करावं हा प्रश्न पडतो. बुजुर्ग लोक एवढे मोठे मोठे लाईन मध्ये का उभं राहतात? आमचं काहीतरी काहीतरी देणं आहे ना शासनाने. मग आश्वासनं देऊ नये जर तुमच्याकडनं होणार नसेल. आज एक वर्षात एक वॉल होऊ नये ही लाजिरवाणी गोष्ट आहे.
म्हणजे त्यांनी मागच्या वेळेस जे सांगितलं होतं की भिंत बांधू, पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होणार.
हो, भिंत बांधू म्हटले होते, पुनर्वसन करून देऊ म्हटले होते. आमची तर ते काही अपेक्षा पण नव्हत्या ना, पण ऍटलिस्ट भिंत बांधून देणं, एक वर्षात भिंत बांधता येणार नाही हे होऊ शकतं का? असतील त्यांचे काही नियम रूल्स, माहित नाही आम्हाला. पण आता पुन्हा तुम्ही येऊन आमचा तमाशा करता सगळे, पुन्हा सगळे चॅनल आमचे प्रदर्शन करणार, पुन्हा जैसे ते पाणी थांबलं की जैसे ते न्यूज चॅनलवाले आपल्या आपल्या घरी जाणार, आम्ही आमच्या आमच्या घरी जाणार, प्रशासन शांत बसणार. तोडगा जर काढायचा नाही तर कशासाठी हे सगळं, असं माझा प्रश्न आहे शासनाला पण आणि न्यूज चॅनलवाल्यांना पण. जर तोडगा तुम्ही तरी काय मागं लागता मग त्यांच्या? आता तुम्ही स्वतः डोळ्यांनी परिस्थिती बघता की नाही, मग तुम्ही तरी काय त्यांच्यापर्यंत पोहोचवता किंवा आमच्यासाठी मदत म्हणून काय कार्य केले जातं या माध्यमांना? माध्यम कशासाठी आहे?
पालिकेकडून आतापर्यंत काल रात्रीपासून कुठली कुठली मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात
काय फक्त अग्निशामक दलाचे त्या दोन गाड्या उभ्या असतात, पोलीस लोक सिक्युरिटी असते, अदरवाईज काही नसतं आमच्याकडे.
आतापर्यंत किती जणांना बाहेर काढण्यात आले याचा काही आकडा?
आता तिकडचे 4-5 कुटुंब त्यांनी बाहेर काढलेत पाणी आल्यानंतर, बाकी याच्या व्यतिरिक्त काही मिळत नाही आम्हाला. आता आमच्या लाईट्स जातील, पुन्हा हे पाण्याचा साठा वाढेल, इमर्जन्सी काही आली, हॉस्पिटल इमर्जन्सी आहे, छोटी मुलं आहेत, बुजुर्ग आहेत, त्यांच्यासाठी काय आम्ही काय करायचं? शिफ्ट व्हा, शिफ्ट व्हायला पटकन सांगता तुम्ही, कसं व्हायचं शिफ्ट? पूर्ण संसार घेऊन कोणी शिफ्ट होतं का? होतं? इतकं सोपं आहे, इतकं सोपा विषय वाटतो का हा प्रशासनाला? इतकं सोपं आहे?
नक्कीच आता आपण बघू शकतो की इथले स्थानिक नागरिक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. साधारणपणे गुडघाभर पाणी जे आहे ते एकता नगरमध्ये घुसलेलं आहे. पालिकेकडून, प्रशासनाकडून वारंवार सूचना देखील जे काही अपडेट्स असतील खडकवासला धरणातून विसर्गाच्या, त्या वारंवार इथल्या नागरिकांना कळवण्यात येत आहे. इथून आता आपण बघू शकतो की एकतानगर परिसरामध्ये जेवढ्या पण सोसायटी आहेत तेवढ्या सोसायट्यांच्या सगळ्या पार्किंगमध्ये पाणी गेलं होतं. आता तात्पुरते मुळामुठा नदीच्या इथे बाजूलाच इथे मुळा नदी आहे, त्याच्या बाजूला टेम्पररी हे बॅरिकेड्स लावलेले आहेत, छोटे जे आहेत ते लाल कलरचे टेम्पररी बॅरिकेड्स लावलेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच आता सकाळी 10 वाजता 40,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यानुसार प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट जी नोटीस करण्यासारखी आहे ती म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा अशी काही परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस इथल्या नागरिकांना काही सांगण्यात आलं नव्हतं अशी तक्रार त्यांची होती. मात्र यंदा जी ती संपूर्ण काळजी घेतली गेली. काल रात्रीपासूनच प्रशासन इथल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना खडकवासला धरणातून किती हजार क्युसेकने पाणी सोडण्यात येते याची सगळी माहिती इथल्या नागरिकांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.